नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी आज आपण आलोय मैदानासाठी ओझरे या ठिकाणी. तर बघूया आज मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आली ती. मंडळी, इथं आले आल्या आपल्याला चण्या आणि इथं शिवाय रमेश दादा पावसकर यांचा आणि गावठी जोडी आहे. पण या मालकाचं नाव काय? अमोल जरे यांची. बरीचशी बैलं आले. तिकडे मोत्या सुद्धा आलाय, मल्हार सुद्धा आहे भाई कानडे यांचा. अजून बघूया कोण कोण आलंय ते मैदानासाठी. तर पालीवाल्यांचा वशा, ते कॅप्टन आलाय आणि बावऱ्या सुद्धा आलाय. इकडे अजून बरीचशी नामांकित बैलं आलेत. आजचं मैदान आहे गावठी आणि घाटी असं दोन्ही घाटाचं आहे, त्यामुळं गावठी सुद्धा बैल आलेत आजच्या मैदानासाठी. बरेच घाटावरून वगैरे बैल आलेत. प्रमोद इंदलकर यांचा तुफान आणि पठाण हे सुद्धा आलेत आजच्या मैदानासाठी. हा मालकांचं नाव कसं? सचिन हरेकर, तुरळ. बैलांचे नाव साहेब आणि गोट्या.
साहेबांनी गोट्या.
इकडे सुद्धा बरीच बैल आलेले आहेत. बावऱ्या आणि मुन्ना ड्रायव्हर यांचा शंकर सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. इकडे पाठी सुद्धा गावठी बैल आहेत. तर रेल्वे बैलांचा सूर्य आणि रणवीर सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. इकडे जेवायला बसलेत. बाब्या सुद्धा आला आजच्या मैदानासाठी, केशव सकपाळ यांचा. इकडे सुद्धा बैल आहेत. इकडे गब्बर आहे निलेश दादा नागवेकर यांचा. आणि इकडे आपले साहिलची बैल आहेत. ते पालीतले देसाई यांचा सावकार सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी. बैल एका कासऱ्यावरती घेऊन जातात. एवढी धिप्पाड बैल असून सुद्धा एका कासऱ्यावरती नेतात.
अरे दादाजीकडे घे.
इकडे सुद्धा बैल आहेत.
अरे थोडासा चकडा बंटी, चकडा कोणता आला नाही आधी बघ मैपा.
पाखऱ्या आणि पोप्या सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी. तर बघूया अजून कोण कोण आलाय ते. रुबाब आणि बावऱ्या सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. मालकाचं नाव कसं? जयेश गजबाळ.
बस करा जरा. इकडं बैल माग दाखवायला गेली होती, ती आता परत येत आहेत. इकडं बैलांना माग दाखवत आहेत, ते सुद्धा दाखवतो मी व्हिडिओ मध्ये. ड्रायव्हरचा युनिफॉर्म चेंज, आता ड्रायव्हर पासून गाडीवर. ओ लायसन आहे काय ते जो आता
अरे दराडे
म्हणजे आता चण्या जातोय माग दाखवायला, आपण जाऊया दादांसोबत. उत्तम भाऊ बसलेत पाठी.
हा इकडं आहे. ए तेजू आता
चण्याला माग दाखवायचा, आपण जाऊया बघायला. मैदान सुद्धा बघूया कसं आहे ते. ते माग दाखवत आहेत. पाठी सुद्धा पहिले गावठी तेजवाला बसलेत गाडीवर. कोण लागताय काय हो? तिथून बैल टर्न घेतात, म्हणजे परता नाही. मैदान एक नंबर आहे, पूर्ण लेवल आहे मैदानाला. आणि ना कोणता दगड आहे किंवा काय, मैदान एकदम स्वच्छ आहे बैलांना पळण्यासाठी. मार्ग दाखवत आहे. इकडून टर्न मारायचा, हे परतान इकडून फिरून रिटर्न जायचं आहे.